हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आज आहे मंगळवार, उद्या आहे शिवजयंती. तर आदल्या दिवशी मी आज संध्याकाळी सात वाजता आलेले आहे डीमार्टमध्ये. ज्या घरातल्या थोड्याफार वस्तू ज्या संपल्या होत्या त्या घेण्यासाठी आलेल्या आहे. तर ते आता घेते आणि मग मी जा घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला मी डीमार्टमधून काय काय आणलं ते. डीमार्टमधून आल्यानंतर मग मला जेवण बनवायचं होतं, मग मी जेवण बनवलं. मग काय आणलं ते दाखवायचं राहिलं. तर ही मुक्ताने पिचकारी घेतलेली आहे. ती अशी बॅगसारखी आहे, पाठणीला लावायची पाठीमागे, आणि तिला बंदूक आहे. तर तिने आता होली आली जवळ, मग तिने पिचकारी घेऊन आली. नंतर मी हा एक डोश्याचा तवा घेऊन आली. पिस्ता, शेंगदाणे, बदाम, बेसन, शेजवान चटणी आणि असं जे घरातलं संपलं होतं ते घेऊन आले. तर हे मी निधी निधी कंपनीचा तवा आणलेला आहे. तर बघू आता कसा आहे तो. आता आज मी डोसे बनवणार आहे त्याच्यामध्ये. तर चांगला असेल तर नक्कीच घ्या तुम्ही ह्या कंपनीचा. तर बघू आपण आता मी स्टिकर काढलं. मग सर्व कामं उरकली, आंघोळ वगैरे झाली. आता आता सकाळी नाश्त्यासाठी मी इथे शेवयांचा उपमा करते. त्याच्यासाठी कढई गरम करत ठेवलेली आहे. एका साईडला पाणी तापत ठेवलेलं आहे. उपम्यामध्ये टाकण्यासाठी कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सर्व चिरून घेतलं. आता कढईमध्ये तेल टाकेल. मग तेल टाकल्यानंतर जिरे, मोहरी टाकणार आहे. मग त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची हे सर्व फ्राय करून हळद, मीठ टाकणार आणि शेवया टाकणार. त्या चांगल्या परतून घेणार आणि मग गरम पाणी टाकून शेवयांचा उपमा झाला. तर असा मी उपमा करते. कधी कधी मी उपम्यामध्ये ना शेजवान चटणी, soya sauce, chilli sauce हे सर्व सॉस टाकून जसं आपण पास्ता करतो ना त्या तसासुद्धा करते मी आणि तोसुद्धा छान लागतो तसा उपमा. तर आज मला खरं तर तसंच करायची चव आली होती की शेजवान चटणी, सॉस वगैरे टाकून करावा, पण नंतर मी म्हटलं जाऊ दे, साधाच करावा म्हणून मग साधाच उपमा करते शेवयांचा. तसा शेजवान चटणी वगैरे टाकूनसुद्धा खूप छान लागतो. आता इथे मी शेवया टाकल्या, चांगल्या परतून घेते आणि गरम गरम पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं मी तो वाफळून घेणार. तर मस्त आपल्या अशा शेवयांचा उपमा तयार. उपमा करून झाला तर मी म्हणजे थोडं शूट करायला राहिलं माझ्याकडून. तर मी ते मिक्सरमध्ये एक वाटी रवा घेतला, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, सोडा टाकला चिमूटभर खायचा सोडा आणि हे तर सर्व मिक्सरला मी फिरवून घेते. ते मिक्सरला फिरवून घेतलं, त्याच्यामध्ये तुम्ही ताक असेल घरात तर ताक ताक टाकायचं, पूर्ण ताकामध्ये भिजवायचं आणि ताक नसेल तर इथे मी पाच सहा चमचे दही घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं पाणी टाकून मिक्स केलं आणि हे सर्व मी मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं परत आणि मग त्याचे डोसे बनवले. तर खूप छान डोसा झाला होता, एकदम इन्स्टंट जो डोसा. तर परत एकदा मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि परत मिक्सरला चांगलं फिरवून घेणार आहे.
चटणी बनवून घेतली. नंतर आता इथे मी डोसा बनवायला घेतला. तर तवा मी घासून ठेवला होता. मग त्याला मी आता तेल लावते, कांद्याने तेल लावलं. नंतर आता इथे मी बे डोश्याचं बॅटर टाकते दोन चमचे आणि हे चांगलं पसरून घेते. तर मला भीती वाटत होती तव्यामध्ये होतं आहे की नाही, कारण का माझा हॉकिन्सचा आहे अकराशेचा तवा आहे माझ्याजवळ. तर त्याला काय होतं न चिटकून बसतं सर्व, म्हणून मी तो वापरत नाही. त्याच्यामध्ये डोसे एकदम करपतात आणि चांगले निघत नाहीत, म्हणून हा वापरायलासुद्धा मला भीती वाटत होती. पण एकदम मस्त झाला, तुम्ही बघू शकता. थोडा हाताला लावला तरी पूर्ण अख्खा डोसा निघून आला. तर खरंच खूप छान आहे. निधी कंपनीचा घेतलेला आहे. काल घेतेवेळी तिथे खूप म्हणजे कन्फ्यूज झाले होते, कोणत्या कंपनीचा घ्यावा कुठला घ्यावा. प्रेस्टीजचा होता, पण प्रेस्टीजचे मी दोन तवे वापरून झालेले आहे. लग्न झालं त्यावेळेस घेतलं होतं, पण ते सुद्धा मला आवडले नाही. प्रेस्टीज कंपनी नावाला फक्त मला असं वाटतं की आहे म्हणून, आणि एकदम महागडे प्रोडक्ट असतात त्याचे, पण क्वालिटी पण एवढी चांगली नसते आणि मला नाही आवडत प्रेस्टीज कंपनीचे वापरायला. म्हणून मग मी हा निधी कंपनीचा घेतला तवा. तर खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. मस्त डोसा झाला आणि सर्व डोसे एकदम मस्त झाले, छान, अजिबात चिकटले नाही किंवा करपले नाही, मस्तपैकी आणि पटकन झाले. म्हणजे मला डोसं करायला एकदम मजा येत होती ह्यावेळेस. तर काहीतरी घेतली ना कोणती गोष्ट आणि ती जर चांगली निघाली ना, तर त्या घो घेतलेल्या गोष्टीचा आनंद एक असतो ना, तो वेगळाच असतो. तर पैसे आपले खर्च झालेले असतात, ते वसूल झाल्यासारखं होतं. मी त्यांना सांगितलं की छान तवा आहे, म्हणजे अजिबात डोसे चिटकत वगैरे नाही. तर त्यांना पण बरं वाटलं. ते म्हणले चल एका दिवस तो एका चांगली आली ना घरात. आणि मग मस्त डोसे आम्ही बनवले आणि मग खाल्ले. तर आज आहे शिवजयंती, तर तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काल रात्री आम्ही छावा पिक्चर बघितला, तर खूप छान आहे छावा पिक्चर, म्हणजे अगदी रडायला येतं बघता वेळी. तर किती सहन केला असेल आपल्या राजाने, आणि घरातलेच गद्दार निघाले. जर त्यांनी गणोजींनी सांगितलं नसतं, त्यांनी फितुरी केली नसती, तर आज आपला महाराष्ट्र कुठं असता आणि आपले महाराज असते म्हणजे लवकर गेले नसते, आणखीन त्यांनी युद्ध केलं असतं, औरंगजेबाला मारलंच असतं अगदी. पण काय त्यांनी त्यांच्याच घरातल्यांनी त्यांना धोका दिला. तर ते तर महाराज होते आणि त्यांना त्यांच्याच घरातल्यांनी धोका दिला, तर आपण तर काय साधे माणसं आहोत. तर खूप छावा पिक्चर छान आहे, बघा एकदा. आणि मग मी न मस्त डोसा, हा शेवटचा डोसा होता, तो चांगला पूर्ण तव्याभर केला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि या आता मी डोसा खायला बसलेले आहे, तर इथे डोसा घेतला आहे आणि चटणी घेतलेली आहे. तर बाय.